वासरातनी म्हशीसनी टाकले खायला वावरातलं आणून. हे बघा, खाते ते म्हशी, इकडं गाया खाते ते. हे दोन्ही मारते त्या म्हशीसनी म्हणून इकडे हे टाकलंय. तर हे एक मित्रांनो, जर कुणाला माहीत असेल तर ही गाठ कशामुळे झाली, डॉक्टरांनी इंजेक्शन केले ते बरी झाली, परत उद्भवली. तर रोईनं बी डाग दिलाय आणि थोडंसं हे झालंय, थोडीशी भुसभुशीत लागते. तर ही कशानं जाईल, तर कोणाला काय माहीत असेल ह्या गाठीवलं औषध तर कमेंट करून नक्की सांगा. चरते ते बघा हे आमच्या गाया, हे आबा आलं ते इकडं गावात चाललंय का आपण त्यांचं. आपली गाया चरते ते. बसलोय बघा दोन्हीच्या मध्ये, इकडं म्हशी आहे त्या, इकडं गाय आहे त्या. आणि हे बघा हे बाटली, हे बाटली बांधली आहे व्यवस्थित अशी दोरी ना पाणी प्यायला. तर बघा आपला व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. या बाबा बसले तिथं बघा असं निवांत झाडा सावलीला आहे. ए ऐक बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्कीच सांगा, लाईक शेअर.